तर मंडळी, काही दिवसामध्येच आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होतंय आणि अशा गणपती बाप्पांना आवडणाऱ्या उकडीच्या मोदकाची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी अगदी साधी सोपी पद्धतीने मी बनवलेली आहे. घरातल्या मुलांनासुद्धा हे मोदक बनवता येतील इतके साधे सोप्या पद्धतीने हे मोदक बनवता येतात. शिवाय 11 दिवस आपल्याकडे गणपती बाप्पांचं आगमन असतं, तर अशा वेळेस 11 दिवसासाठी 11 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक कसे बनवायचे हे मी रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्या बघितलं नसेल तर नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली, कढई हलकीशी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये 1 चमचा खसखस घालून छान परतून घेतलेला आहे. खसखस छान भाजली की ओल्या नारळाचा खीस मी याच्यामध्ये 1 कप घातलेला आहे. हा खीस छान या तुपामध्ये परतून घ्यायचा आणि खिसामधलं सगळं पाणी आटेपर्यंत आपण हे सतत परतवत राहायचं, म्हणजे सारण खूप चविष्ट तयार होतं. जेवढा खीस घेतला आहे तेवढाच तुम्ही याच्यामध्ये गूळ घालू शकता किंवा साखरसुद्धा घालू शकता. इथे मी गूळ घातलेला आहे. गूळ आणि खोबरं छान मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची. अशा प्रकारे जर आपण सारण बनवलं तर खूप छान चविष्ट लागतं. बघा, खोबऱ्यामधलं सगळं पाणी आटलं आहे आणि एकजीव आपलं हा गूळ देखील झालेला आहे. गूळ शक्यतो बारीक करून घ्यायचा किंवा खिसून घ्यायचा, म्हणजे पटकन तो मेल्ट होतो आणि सारण देखील छान तयार होतं. तर बघा, छान मिक्स झालेला आहे, रंग देखील छान आलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी कापून घेतलेले आहेत, काजू आणि बदाम, ते देखील याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. मस्त असं दाटसर आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. वेळ कशाला घालवायचं, या मोदकांसाठी लागणारी उकड तयार करून घेतोय. गॅसवरती कढई ठेवली, 1 कप मी पाणी घालून घेतलं आहे, अर्धा कप दूध घातलेलं आहे. दूध आणि पाणी छान गरम झाल्यानंतर त्याला उकळी फुटल्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. अगदी चिमूटभर घालायचं. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की तो पदार्थ छान चविष्ट लागतो. त्याच्यामध्ये 1 चमचा साखर घातलेले आणि 2 चमचे तूप घातलेलं आहे. यामुळे मोदक छान तयार होतात. दूध वापरल्यामुळे मोदक पांढरे शुभ्र तयार होतात. या दुधाला आणि पाण्याला छान उकळी फुटल्यानंतर तांदळाचं पीठ 1 कप घेतलेलं आहे आणि छान याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं घालून हे मिक्स करून घ्यायचं. एकदम घातलं तर गुटाळ्या तयार होतात. छान मिक्स करून घ्यायचं, गुटाळ्या मोडून घ्यायच्या याच्यामध्ये झाल्या असतील त्या, आणि छान मिक्स करून हे पीठ याप्रमाणे लगेच दाटसर होतं. गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची, यामुळे सारण कढईला चिकटत नाही आणि करपत देखील नाही. तर बघू शकता, मस्त आपलं सारण इथे परतवून झालेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. आता ही वाफ काढून घेण्यासाठी मी 5 मिनिटे झाकून ठेवलेलं आहे. 5 मिनिटांनंतर बघू शकता, मस्त आपलं हे तांदळाची उकड शिजलेली आहे. आणि आता आपण हे थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये ओतून घेणार आहे. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये हे उकड काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे उकड काढून घेतल्यानंतर हलकीशी गरम असतानाच आपण छान मळून घेणार आहे. उकड जास्तच गरम असेल तर हलकंसं पाण्याचा हात लावायचा आणि ही उकड मळून घ्यायची. आणि उकड जेवढी तुम्ही मऊसूद मळाल तेवढे उकडीचे मोदक छान तयार होतात.
तर आता आपल्याकडे बाप्पा काही जणांच्या घरी 9 दिवस असतात, काही जणांच्या 11 दिवस, काही जणांच्या 1.5 दिवसाचा गणपती असतो. तर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे मोदक बनवले जातात. मी केळीपासून अगदी वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या चवीचे मोदक तयार केलेले आहेत. ती रेसिपी देखील चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, बघितली नसेल तर ती नक्की बघून घ्या. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, भरपूर टिप्स सांगितलेले आहे. रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. अशा प्रकारचे हे मी उकडीचं तांदळाच्या उकडीचे जे उकड काढून घेतले होते ते पीठ मळून घेतलेलं आहे. बघू शकता जेवढं मऊसूद मळाल तेवढे मोदक छान तयार होतात. आता इथे मोदकाचा मोल्ड घेतलेला आहे, तुम्ही मोठा घेऊ शकता, छोटा घेऊ शकता किंवा हाताने देखील याची पारी करून सारण भरून उकडीचे मोदक बनवू शकता. पण सगळ्यात साधी सोपी हीच पद्धत आहे. घरातल्या मुलांना देखील बनवायला सांगितलं तर ते मुलं बनवू शकतात. मोल्डला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. एक छोटीशी गोळी घ्यायची आणि याच्यामध्ये घालून घ्यायची आणि छान पातळ असं हे आपण करून घ्यायचं सगळ्या बाजूने. जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ आपली पारी आतमध्ये लावून घ्यायची, म्हणजे मोदक छान चविष्ट लागतो, जाडसर मोदक होत नाही. अशा प्रकारे लावून घेतलं की मोदक छान तयार होतो. बघा अशा प्रकारे होल देखील करून घ्यायचं. अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये हे मोदक तयार होतात आणि खायला देखील अतिशय चविष्ट तयार होतात. बघा सारण याप्रमाणे भरून घ्यायचं किंवा सारणाची गोळी करून देखील छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या, ते देखील घालून घेऊ शकता. अशा प्रकारे सारण दाबून दाबून भरायचं आणि थोडंसं वरून हे तांदळाच्या पिठाची उकड लावून घ्यायची आणि दाबून घ्यायचं, कारण आपण हे मोदक उकडून घेणार आहे, मग सारण फुटायला नको आणि दिसायला देखील फुटल्यानंतर चांगलं दिसत नाही, यासाठी अशा प्रकारे दाबून घ्यायचं, प्रेस करायचं हातावरती, म्हणजे सारण अजिबात बाहेर येत नाही, मोदक अगदी परफेक्ट सेट होतो. चला आता तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकता झटपट 10 मिनिटांमध्ये साधारण 21 मोदक याप्रमाणे तयार होतात. तर अशा प्रकारे मी काढलेला बघू शकता मस्त सुरेख असा आपला हा उकडीचा मोदक इथे तयार झालेला आहे. अशा प्रकारे सगळे मोदक मी इथे करून घेणार आहे. तर आता मी मोदक करून घेतलेले आहेत. गॅसवरती एक इडली पात्र ठेवलेलं आहे पाणी उकळण्यासाठी, आपल्याला उकड काढून घेण्यासाठी, आणि एक प्लेट ठेवलेली आहे. प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं, मोदक खाली चिटकत नाहीत यासाठी. आणि तेल लावून झाल्यानंतर हे सगळे मोदक बनवलेले ठेवायचे. अशा प्रकारे थोडे थोड्या अंतरावरती ठेवायचे, म्हणजे मोदक छान उकडले जातात आणि एकमेकांना फुटले तर एकमेकांना त्याचं सारण लागत नाही. यासाठी 10 मिनिटानंतर बघूया. 10 मिनिटं ठेवलं होतं मी, तर मस्त आपले हे मोदक उकडून तयार झालेले आहेत. रंग देखील सुरेख आलेला आहे, अजिबात मोदक फुटलेला देखील नाही. तर बघू शकता चमच्याने मी काढून दाखवते, मस्त आपले हे उकडीचे मोदक इथे तयार झालेले आहेत. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली, तुम्हाला नक्की आवडेल. आता एका प्लेटमध्ये हे सगळे मोदक मी काढून घेतलेले आहेत. याच्यावरती आता आपण मी 2 चमचे एका वाटीमध्ये दूध घेतले आहे आणि त्यात चिमूटभर केशर घातलेलं आहे आणि याच्यावरती आपण थोडंसं घालून घ्यायचं, म्हणजे दिसायला देखील सुरेख दिसतं आणि चवीला देखील अप्रतिम लागतात. तर बघू शकता झटपट 10 मिनिटांमध्ये हे उकडीचे मोदक तयार झाले आहेत. रेसिपी नक्की आवडेल, नक्की करून बघा. धन्यवाद.